तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत आहेत आज करण ड्रायव्हर. मला सांगा, कधीपासून सुरुवात केली याची?
एक अं, दीड वर्ष झाली.
दीड वर्ष झाली.
हो.
काय काय अनुभव आले? कारण की तुम्ही आता नवीनच हे चालू केले आणि याच्या आधी कशी सुरुवात केली तुम्ही?
नाही, अगोदर अं, तो आमच्या गावातला पुष्कर साबळेचा गोविंदा म्हणून बैल पळायचा. तो बैल सरकेले सलगरी होता. ती गाडी कोणाला हाणत नव्हतं. आणि त्या गाडीवर गाडी हाणायला लागलो, ह्याच फाटीवर मी फेरा बिरा काढत होतो. त्यानंतर अं, मला आमचे गुरु भेटले, विका ड्रायव्हर अपशिंगे. त्यांनी लय मोठा म्हणजे सल्ला पण दिला आणि अशी गाडी पण हाणायला शिकवली. परत अण्णा पैलवान आहे ती सासऱ्याची, काय करायचं काय नाही त्यांनी मला सांगितलं. अन त्यांच्यामुळे आता जी काय नावारूपात आहे या दोघांमुळेच आहे.
पहिलं मैदान कुठलं खेळलं?
पहिलं ह्याला पहिलं मैदान भोरमध्ये पडलो होतो, ते लपून मैदान व्हायची तवा. मग तेव्हा परत अं, हय.
काय अनुभव आला पहिल्या मैदानात जेव्हा गाडीवर बसला, काय अनुभव होता?
नाही, ते आदत बैलाच मैदान होतं न फेऱ्याच्या हिशोबानच गेलो होतो, पण तिथं राहिलं दोन नंबर केला. परत घरची बैल पळत होती, मग घरच्या बैलांच्या पण गाड्या हाणायला लागलो. नंतर मग परत हाय ही चा- चांगली चांगली बैल भेटायला लागली हाणायला.
जसं की तुम्ही आता मला म्हटला, विकास ड्रायव्हर जे अपशिंगचे आहेत त्यांना भरपूर असा अनुभव आहे आणि ते तुम्हाला गुरु म्हणून लाभले. काय सांगाल, गुरुचे महत्व तुम्हाला समजलेच असेल?
हो, गुरु असल्याशिवाय काय नाही. नाहीतर अगोदर नुसतं यायचं, बघायचं आणि तळात कचरा टाकून हाणायला सुरुवात करायची. बघायचं नाही कोण कमी जातोय कोण कमी नाही. ते त्यांनी सांगितलं खालनं गाडी कशी दुरवायची, कुठला बैल हाणायचा, कुठला बैल आत येतोय तो कसा हाणायचा. काय आत्ता आहे ते फक्त त्यांच्यामुळे, बाकी काय नाही. ते नसतं तर मी अजून इतक्या वर पण आलो नसतो आणि मला एवढ्या गाडी पण कुणी हाणाय दिल्या नसत्या.
आता वय किती तुमचं?
आत्ता तेवीस आहे.
तेवीस वयात तुम्ही फक्त ड्रायव्हरच आहात का दुसरं अजून काय करता?
नाही, काय घरची काम, शेती बीती.
ते मॅनेज करून मैदान.
हो, ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी शेतीतली कामं करायची, ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी बैल बांधून नावताची हे करायची.
मला सांगा, पहिल्यांदा जेव्हा आपण ड्रायव्हर होतो त्यावेळेस खाली पहिला जो आपलं स्टेप असते ती गाडी बसायचं आणि निकालापर्यंत यायची, आणि दुसरं असतं ते निकाल रेषेच्या पुढं आपलं ड्रायव्हरचं मेन काम असतं. काय सांगाल या दोन कामाबद्दल?
नाही, गाडी किती स्पीड लागलं पुढे तर मी गाडी सोडत नाही. कोणाची पण बैल असू दे, किती पण लांब जाऊ द्या, कारण तो मालक एवढा खर्च करून आपल्यासाठी त्यांना आपल्या हातात एवढं धागा दोरं दिलेलं असेल. आणि आज तागायत कुठल्या गाडीवर असा अन्याय केला नाही. कडेला विरोधात जरी गाडी असली ना, आता हे आमची गुरु येते आपशिंगच्याच मैदानात ही एक नंबर असं होतं, मी तीन नंबर असं होतं, पण नंदी अन्याय करायचा नाही. त्यांची गाडी मी मारली, त्याच्यानंतरच्या मैदानात त्यांनी माझी गाडी मारली. म्हणजे गुरु आहे, म्हणजे ह्याच्यावर अन्याय करायचा नाही बैलांवर. जिथं हात चालते ते चालवाय, असं म्हणायचं नाही की हे होय ते होय.
काय वाटतं याचं भविष्य काय असू शकतं? तुम्हाला या दीड वर्षात काय एक अनुभव आले?
अनुभव लय चांगलं चांगलं आलं. माणूस जेव्हा गाड्या हाणत नव्हतो, म्हणजे नवीन नावारूपाला नव्हतो, तेव्हा माणसं विचारत पण नव्हती. पण आता जायला त्या मैदानात गुलात राहायला लागलो तेव्हापासून माणसं स्वतःहून फोन करते. जे विचारत नव्हता तो सकाळी विचारतो की करण काय चाललंय, कुठला बैल आणलाय काय. मध्ये मध्ये दोन मैदान गाडी राहिली नाही तर कुणी सुद्धा विचारत नव्हतं. विचारणार फक्त एक माणूस, अं, आमचे पिनू शेठ सासुरव्याचे आणि एका ड्रायव्हर अपशिंगे, या दोघांशिवाय कोणी विचारत नव्हतं. नंतर नंतर परत नावारूपाला आलो की परत चांगली चांगली बैलवाली फोन करायला लागली.
अं, जेव्हा आपण असं मैदान होतं आणि आपण गटात गाडी बसत नाही, त्यावेळेस समोरचे म्हणतात की बरोबर गाडी हाणली नाही, त्यावेळेस त्या त्याबद्दल तुमचं मत काय असतं?
अहो आम्ही काय बैल पण पहिले पाहिजेत ना, आमचा हात चालायचा, आम्ही शंभर टक्के काम करणार, पण बैलाचं पण पाय हल्लं पाहिजेत ना. आणि मेन मुद्दा की तुम्ही घालणार एक नंबरातल्या बैलावर दोन नंबरातला बैल, तर ती कशी गाडी पळणार असा विषय आहे ना. सारख्याला वारका बैल असला तर गाडी पळती.
विकास सर, तुम्ही म्हटला विकास जे होते अपशिंगचे, त्यांचे बघून तुम्ही हे सगळं मैदानावर याल- आला, ड्रायव्हर झाला, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? त्यांना एवढा अनुभव आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांच्या अनुभवामुळेच मी आता इथं आहे. त्यांना माहिती आहे पुसेगावात अं, स्वराज आणि स्पीक पळला, मथुरला कॉकटेलला घासला, तेव्हा त्यांना म्हणलं होतं आज मग नाराज केलं ह्यांनी, पण खुश पण होतो का तर एवढ्या मोठ्या गाडीला घासलो होतो. पण पुसेगावातच परत दहाव्या सेमीत मी फायनलला राहिलो, गाडी वळवून यायच्या अगोदर पहिला फोन एका ड्रायव्हरला गेला होता की बाबा मी आज राहिलो फायनलला तुमच्या आशीर्वादाने. परत कोरेगावात पण गाडी हाणून खाली गेलो, पहिलं एका ड्रायव्हरला सांगितलं की आज मी तुमच्या आशीर्वादाने पहिल्या हिंदी केसरी मैदानात राहिलो. म्हणजे पहिलंच वर्ष को- पुसेगावला पण गाडी हाणायचं आणि कोरेगावला पण, दोन्ही पहिल्याच वर्षात राहिलो.
म्हणजे तुम्हाला भरपूर असा अनुभव मिळाला. आपल्यासोबत आहेत विकास आहेत, विकास ड्रायव्हर आहेत. मला सांगा करण बद्दल काय सांगाल, कारण की दीड वर्षात तुमच्या आशेवर त्यांना एवढं मोठं त्याचं नाव सु- करायला सुरुवात केली, काय सांगा करण बद्दल?
नाही, काय झालं विषय, पोरग गाडी चांगला आणत होतो, आम्ही दोन तीन आठ बघत होतो, पण बैल चांगले नसल्यामुळं पोरग म्हणजे असं थोडासा घोटाळा व्हायचा, गाडी फॉलवायची असं व्हायचं. मग थोडं म्हणजे मी पण आजारी होतो तेव्हापासून वर्षभर गाडी आणत नव्हतो. मग आमची तीन चार पोरं होती ना, आम्ही म्हटलं आपण पोराला आपल्या ग्रुपमध्ये घेऊया, याचा स्वभाव बिभाव बरा वाटला, याला आम्ही ग्रुपमध्ये घेतला. म्हणजे हा तसं याला म्हणजे लय लवकर यश भेटलं. पहिल्याच मैदानात पुसेगावच्या हा फायनल राहिला आणि कोरेगावच्या पण पहिल्याच मैदानात फायनल राहिला.
जेव्हा फायनलला राहिला तो जसा म्हटला की तुम्हाला पहिला फोन केला, त्यावेळेस काय तुम्हाला वाटत होतं त्याच्याबद्दल?
आमच्या पण डोळ्यात पाणी आलंच ना. एवढ्या म्हणजे माणसात एवढं त्याचं पण स्थान आहे, त्यात जर तो आपल्याला एवढे गुरु समान जर किंमत देत असला, आपल्याला देवा समान मानतो, म्हणजे त्याचं पण आपल्या प्रेम आहे आणि आपलं पण कायम त्याच्यावर प्रेम आहे.
चालेल. आणि करण बघू शकता त्यांच्या डोळ्यात पण पाणी आलं.
नाही, मला प्रत्येक मैदानात अं, पुकार नाही त्यांना पण विचारा, सगळ्यांना माहित आहे की करण्याला घडवणारा व्यक्ती कोणतरी एका ड्रायव्हर ऑप्शन, ह्याच्या पलीकडे कोण नाही. गाडी जरी लागली तरी डायरेक्ट ड्रायव्हरांचं पहिलं नाव घेते, त्याच्यानंतर माझं नाव घेते ती. माझं जेवढं नाव घेत नाही एवढं यांचं घेते, आणि तेवढा मला अभिमान पण वाटतो बाबा त्यांच्यामुळे माझं नाव झालं.
आता मग एवढं सगळं नाव झाल्यानंतर आता घरच्यांचं काय म्हणणं असतं की फक्त घरचं करतोय तू आणि ड्रायव्हर की करतोय, मग त्यानंतर त्यांचं काय म्हणणं असतं?
नाही नाही, घरच्यांचं नाही काय, मी घरचं सगळं करून मैदानात पोहतो. ज्या दिवशी घरचं काम लोड होईल त्या दिवशी मी मैदानावर येत नाही, सरळ सांगतो की आज मी मैदानावर येणार नाही. पण ज्या दिवशी मैदान असेल त्याच्या आदल्या दिवशी सगळे काम उरकूनच मग मैदानात.
आपण मैदानावर आता बघतोय की लहान लहान, मगाशी मी बघितली लहान मुलं होती, नऊ वर्षाचं पोरगं होतं आणि ते मैदानावर आलेत, बैल घेऊन आलेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? एवढी लहान मुलं मैदानावर येतात.
अहो, शिक्षण घेतलं पाहिजे हाय ज्या त्या वेळेत. परत नंतर अं, मोठ्यापणी म्हणा अगोदर शिकलो असतो तर हे ना चांगला पण आहे आणि वाईट पण आहे.
आता जर ह्यांनी शिक्षण घेतलं तर हे काय नाद शेवटपर्यंत, हे काय आता बैलगाडा शर्यत बंद होणार नाही, हे पुढे पण नाद करतील. पण आता ह्यांनी ह्या नादात गेल्या पुढे करणार काय? आता आई बाप कामाच्या देते ह्यांना पैसे, नंतर काय ह्यांनीच कमवायचं, ह्यांनीच घालवायचं, ह्यांचा कसा काय संसार वगैरे यायचा.
आतापर्यंत मिळालेलं सगळ्यात मोठं बक्षीस तुमचं कुठलं होतं?
सगळ्यात मोठं म्हणजे
आणि लक्षात असलं, लक्षात राहील कायम असं बक्षीस?
अं, ह्याच्यात सुंदर पाळला होता आणि कॅप्टन पाळला होता नागटांच्या मैदानात. मला सकाळी नऊ वाजता फोन आला आणि माझी इच्छा पण नव्हती मैदानात जायची, पण अंकलचा फोन आला. मी अंकलला म्हणलं अंकल येतो. मी स- अर्धा तास निवांत घरात झोपलो. नंतर जाग आली, आंघोळ बिंघोळ केली आणि साडे दहा वाजता मैदानात गेलो. तिथं गाडीनं चांगल्या गाड्यात गट काढला. शेमी आम्ही तो खोंड बाहेरनं न पळणारा, आम्ही बाहेरनं पळून शेमी काढला. तेव्हाच अंकलला म्हणलं होतं, अंकल आज मी तुम्हाला कोल्या देणार होतो, आज काय मी येणार नव्हतो. तर अंकल म्हणलं तू नसता आला तर तुला बंदच केला असता, पण चेष्टेनं म्हणलं होतं. पण तो क्षण लय महत्वाचा होता की बाबा कडनं वासरून पळणार, ते बाहेरनं पळून गाडीनं सेमी काढला होता. तो क्षण नाही विसरणार.
न विसरण्यासारखा क्षण होता आणि तुमच्या आता पुढच्या वाटचालीस पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.